मित्रांनो, या ठिकाणी मी गाडीच्या खाली उतरलो. गाडीच्या खाली उतरून इथं ट्रॅफिक कशामुळे झालं तुम्हाला सांगतो. आणि हे पुण्यातली सर्व बाजूची बोंब आहे. अजिबात लोक ऐकत नाही आहेत. अशा प्रकारे गाडी चालवल्याच्या नंतर आता बघा, हे राईट साईडच्या लेनमध्ये गाड्या टाकल्या त्यांनी. तर समोरून येणारा जाणार कुठं हा विचार थोडासा त्या यांच्या मनाला शिवत नसेल का, की बाबा समोरून येणारा माणूस त्याची गाडी कशी काढेल, त्याची गाडी नाही निघली तर आपली गाड्या पुढं कशा जातील, एवढा जर स्वतःच्या जर बुद्धीचा वापर करत नसतील हे लोक तर काय बोलावं काय अशा लोकांबद्दल.
पलीकडे दाबा गाडी.
बघा ना, फक्त पुढं जायचं आपल्याला, आपणच पुढं जाणार आहोत या एकाच आविर्भावामध्ये गाडी चालवायची आणि इतरांचाही वेळ वाया घालवायचा आणि आपलाही वेळ तिथं वायाला घालवायचा.
हो सेठ, पलीकडे दाबा गाडी, येण्यासाठी लोक आले तिकडं.
आता समोर पाहू शकता, समोरच्या साईडला एक गाडी आहे, ते त्यांनी बघा किती डिवायडरला एकदम खेटून घेतली आहे.
अहो, हे इकडल्या गाडवांना कळायला पाहिजे ना, इकडून आलेत सगळे. आकली नाही तर गाड्या चालवते ते.
अशा प्रकारे जर गाडी चालवली तर समोरचा कुठून जाणार आहे? पाहिलं ना तुम्ही, समोर येणाऱ्या गाड्या 4-5 गाड्या होत्या फक्त, आणि त्या नेमकं टी जंक्शनला इथं येत आहेत आणि त्याच्यामुळं त्या अडकल्यामुळं आम्हाला पण जायला पुढं जागा नाही राहिली आणि नंतर आम्ही बी अडकलो गेलो याच्यामध्ये. तर अशा प्रकारे थोड्याशाच गाड्यांना जर वाट नाही करून दिली, जर रस्ता मोकळा नाही करून दिला तर आपणही तिथे अडकतो आणि ट्रॅफिक जाम व्हायला सुरुवात होते. आणि हे बघा, टेम्पोवाले भाऊ पण येत होते, त्यांना दुरूनच इशारा केला की बाबा तुम्हाला डोक्याचा काही भाग आहे की नाही. मी डायरेक्ट ह्याच इशाऱ्यामध्ये त्यांच्याशी बोललो, तर त्यांनी तिथंच थोडीशी दाबण्याचा प्रयत्न केला, नाही तर ते पण पुढंच येत होते.
पलीकडे घ्या, पलीकडे गाडी.
परत यांना सांगितलं की तुम्ही त्या साईडला घ्या. तर अशा प्रकारची ट्रॅफिक आपल्या पुण्यामध्ये असते मित्रांनो.